कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे जरंग्या, तू काय लागून गेलेला नाहीस. जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे, जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे. जरंग्याला मला हे म्हणायचं नाही की कोणी किती हाडकं टाकले, परंतु एक गरळ ओकण्याची एक मर्यादा असते जरंग्या. तुला सांगायला लागलो, मी तर जालन्यात येऊन गेलो पण बंबईच्या शिवामध्ये तू आला नव्हतास. कायद्याची पायमल्ली करायचा प्रयत्न करू नको. तू अपमानजनक सामान्य मागासवर्गीय भटक्या विमुक्तांच्या कोणालाही तू छेडण्याचा प्रयत्न करू नको. ब्राह्मण आहेत म्हणून मुख्यमंत्र्यांवर चुकीच्या पद्धतीनं बोलण्याच्या तसदी घेऊ नको जरंग्या, तुला खबरदार सांगतो, कारण कायद्यापेक्षा तू मोठा नाहीस आणि कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे जरंग्या, तू काय लागून गेलेला नाहीस.
एक वकील येतो जो भाज्याकडे पाहून जिलेबी मागतो आणि हे मराठ्यांच्या मोर्चांना, आंदोलनाला हे जत्रा आहे असं सांगतात. पण यावेळेला पुन्हा तुम्ही चॅलेंज करून बघा, जेवढं तुम्ही चॅलेंज करता त्याच्या डबल ताकदीनं मराठी पेटून उठणार आहे आणि 6 कोटी 16 लाख मराठी मुंबईला घेऊनच येणार आहे आम्ही आणि प्राणाची आहुती देऊनच आम्ही वापस येणार आहे. तिथं आमचे थडगे बांधले तरी चालेल, पण आम्ही वापस येणार नाही. मागच्या वेळेसची गिनती करूच शकत नाही तुम्ही. 2 ते 3 कोटी लोक गेले होते. आम्ही वाशीहून वापस आलो, पण आझाद मैदानावर 3 दिवस अगोदर लोक गेलेले होते आणि त्यांचं म्हणणं होतं की या आंदोलनात 40 वर्ष झाले सरकारने फसवणूक केलेली आहे. मनोज जरांगे पाटलांनी फसवणूक नाही केली कोणाची. 40 वर्षापासून सरकारने फसवणूक केली आणि याही वेळी जे आपल्याला वाशीला जे आश्वासन दिलं होतं त्याच्यात सरकारने फसवणूक केलेली आहे. पण आता डोळ्यात तेल घालून मराठा हा जागृत झालेला आहे आणि आता फसवणूक होणार नाही आणि डबल ताकदीने इतकं उत्साहाचं वातावरण, प्रत्येक गावागावामध्ये चावडी बैठका चालू आहे. प्रत्येक व्यक्ती हा एक मनोज जरांगे पाटलाच्या रूपात आलेला आहे. प्रत्येक व्यक्ती, कारण आता दिवस कमी राहिलेले, आम्ही प्रत्येक गावा, खेड्यात, तालुक्यात, वाड्यात जाऊ शकत नाही. तर प्रत्येक स्वयंसेवक, प्रत्येक मराठा सेवक आमचा वाड्या वस्त्यांवर जाऊन अवेअरनेस करतोय. चलो मुंबईचा नारा दिलेला आहे. कारण जर आता आपण ह्या शेवटच्या लढाईमध्ये आपलं योगदान दिलं नाही तर येणारा काळ भयंकर राहणार आहे. रोज 2-4 आत्महत्या होत आहे, लाखो पोरं नैराश्यात गेलेले, एक एक दोन दोन मार्कांनी ऍडमिशन हुकत आहे. आज जशी 14 ऑक्टोबरची सभा झाली होती तशी ऐतिहासिक बैठक आमची, फक्त बैठक जर इतकी झाली सर, तर त्या 5 लाख लोकांनी प्रत्येकाने 100 100 50 50 लोकांची जर जबाबदारी घेतली तर 5-5 6-6 कोटी लोक आमचे 100% येणार आहे. आणि आम्ही आमचं गणित असं आहे, 6 कोटी 16 लाखाचं गणित आहे. 58 लाख कुणबीच्या नोंदी आमच्या सापडलेल्या आहे. दोन दोन प्रत्येकाने 2 माणसं आणायचे. 58 लाख नोंदीवाल्याने जर 2 माणसं आणले तर 1 कोटी 16 लाख ते बांधव होतात. 1 कोटी आमचे मराठा सक्षम जर धरले की पैशावाले जर लोक धरले आणि त्यांनी जर फक्त 5 लोकांची जबाबदारी घेतली तर ते 5 कोटी आणि हे 1 कोटी 16 लाख असे 6 कोटी 16 लाख मराठे आमचे मुंबईला जाऊ शकतात. त्याचं मायक्रो प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. तुम्ही असंच आम्हाला डिवचलेलं आहे पत्रकार बांधवांनी. तुम्ही आतापर्यंत असंच म्हणत आलेले, आंदोलन संपलं, आंदोलन संपलं, एक दोन वडापाव आलं तर येतो.